रामराम शेतकरी मित्रांनो, शेतकरी हितार्थ Nandkishor Gawande या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपला शेतकरी मित्र Nandkishor Gawande. 11 ऑक्टोबर रोजी दिलेल्या माहितीप्रमाणे 15, 16, 17, 18 ऑक्टोबरच्या दरम्यान अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात भाग बदलत पावसाची शक्यता कायम आहे. उद्या 14 ऑक्टोबर रोजी सोंगणी केलेले सोयाबीनचे नियोजन शेतकरी मित्रांनी करून घ्यावे. तसेच शेतामध्ये गंजी लावलेली असल्यास व्यवस्थित झाकून ठेवा. आज आपण थोडक्यात आता पुढील दिवसाची माहिती पाहू. 15 आणि 16 या दोन तारखेदरम्यान बुलढाणा तालुका तसेच चिखली तालुका, मेहकर तालुका, जळगाव जामोद तालुका, मोताळा, संग्रामपूर, खामगाव, शेगाव आणि मलकापूर तालुक्यात भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शक्यतोवर दुपारनंतर राहील. 15 आणि 16 ऑक्टोबर अकोला जिल्ह्यातील अकोला, बाळापूर, पातूर, मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा या भागात 15 आणि 16 तारखेदरम्यान भाग बदलत पावसाची शक्यता राहील. तसेच वाशिममध्ये वाशिम, कारंजा, मंगरुळपीर या ठिकाणी या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता 15 आणि 16 तारखेदरम्यान राहील. जिल्हा आणि तालुका याच्यात थोडं एरिया फार मोजका राहतो. तालुका आणि जे माहिती आहे यामध्ये तालुक्याचा जो एरिया आहे तो मोजका राहतो, हे आपण सुद्धा समजून घ्यावे. कारण आपण एक उदाहरणार्थ शेगाव तालुका जर पावसाचा अपडेट दिलेली असेल तर शेगावपासून खामगाव साधारण 13 किलोमीटर अंतर आहे. तर खामगाव परिसरातील शेतकरी मित्रांनीसुद्धा थोडं सतर्कता ठेवावी, कारण एरिया कमी असल्यामुळे हवेत बदल झाल्यास अंदाजामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. त्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यामधील शेतकरी मित्रांनी थोडी काळजी घ्यावी. ते 17 ऑक्टोबरनंतर पावसाचा एरियामध्ये थोडी कमी येईल. 17 आणि 18 ऑक्टोबर भाग बदलत पाऊस राहील, पण एरिया कमी राहील, मोजक्या ठिकाणी पाऊस राहील 17 आणि 18 ऑक्टोबरमध्ये. ते पुढील जे दिवसाची अपडेट आहे तर आपण पुन्हा 16 किंवा 15 तारखेला आपली शेतकरी मित्रांना रिपीट करूच. तसेच आपले शेतकरी हितार्थ Nandkishor Gawande या यूट्यूब चॅनलची माहिती आपल्याला आवडत असल्यास इतर शेतकरी मित्रांपर्यंत जरूर शेअर करावा आणि आपणसुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे. आपल्याला माहिती आवडत असल्यास लाईक करा, शेअर इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण लाईक आणि सबस्क्राईब जास्ती प्रमाणात केल्यानंतर माझं पण सुद्धा मनोबल वाढेल आणि आपल्याला जास्तीत जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेल. आपला शेतकरी मित्र Nandkishor Gawande. Ram Ram.